Buldhana Lok Sabha मतदारसंघ काँग्रेसच्या चिन्हावर लढवण्याची आणि जयश्री शेळके यांना उमेदवारी देण्याची मागणी करत जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील सर्व काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आज सामूहिक राजीनामा दिला आहे. यामुळे जिल्ह्यात राजकीय खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्हा हा पारंपरिकरित्या काँग्रेसचा मतदारसंघ राहिलेला आहे. मात्र गेल्या पंधरा वर्षापासून हा मतदारसंघ आघाडीच्या माध्यमातून कधी राष्ट्रवादीला तर कधी दुसऱ्या पक्षाला सुटत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना जनतेची कामे करताना अडचण जात आहे. त्यामुळे यावेळी हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या चिन्हावर लढण्यात यावा व काँग्रेसचाच उमेदवार देण्यात यावा, तसेच जयश्री शेळके यांना उमेदवारी द्यावी या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील सर्वच्या सर्व काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्याकडे दिला आहे. यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली असून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी या सर्व घडामोडी तात्काळ काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना फोनवरून कळवले आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिल्याने जिल्ह्यात राजकीय खळबळ उडाली आहे.
देण्यात यावी. उमेदवार कुणी असो पण तो काँग्रेसचा सिम्बॉलवर असला पाहिजे अशी आम्ही आज पूर्ण जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे. जर काँग्रेसला ही जर जागा सोडत नसेल तर आम्ही कसं काम करायचं आणि निष्क्रिय लोकांना तिकीट द्यायचे आणि त्यांचं नेहमी नेहमी काम करायचं, निवडून आले किंवा पडले तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याला हे विचारत नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी सामूहिक राजीनामे या ठिकाणी आज जिल्हा अध्यक्ष यांच्याकडे दिलेले आहे. सर्वात जास्त ग्रामपंचायत काँग्रेसच्या, बाजार समित्या काँग्रेसच्या, नगरसेवक काँग्रेसचे, नगरपालिका काँग्रेसचे, नगरपंचायत काँग्रेसचे, जिल्हा परिषद काँग्रेसची, सर्व पंचायत समित्यामध्ये सर्वात जास्त काँग्रेसचे लोक आहेत आणि काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी दिला पाहिजे. काँग्रेसच्या उमेदवाराला नेहमी नेहमी वारंवार वापरून घेण्यात येतं या लोकसभेत, त्यामुळे आम्ही याचे राजीनामे दिले दिलेले आहे. जर काँग्रेसच्या व्यक्तीला काँग्रेसचा सिम्बॉल या ठिकाणी जर नसला तर काँग्रेसचे पदाधिकारी, मतदार हे यावेळेस नक्की विचार करतील आणि काँग्रेस पक्षाला जर या ठिकाणी विजयी व्हायचं असेल, आघाडीला विजयी व्हायचं असेल तर त्यांनी काँग्रेसचा उमेदवार आणि काँग्रेसला या ठिकाणची जागा द्यावी, अन्यथा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून, मतदारांकडून अपेक्षा करू नये. ही चेतावणी समजा, विनंती समजा किंवा इतर काही समजा, परंतु या काँग्रेस प्रदेशने तसेच अखिल भारतीय काँग्रेसने या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार द्यावा हीच विनंती यावेळेस आम्ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.